निवेदन दिलेले आहे.
महिला व बालविकास विभागाच्या अधिकारी श्रीमती करपे मॅडम यांचा जो दुःखद निधन झालेला आहे, मृत्यू झालेला आहे आणि तो मानसिक त्रासामुळे झालेला आहे. आणि त्यांचे पती जे देवेंद्र राऊत, जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद जळगाव, यांनासुद्धा मोठ्या प्रमाणावर मानसिक त्रास होता असं नातेवाईकांच्या तक्रारीनुसार निदर्शनास आलेलं आहे. आणि नातेवाईकांनीसुद्धा माननीय मुख्यमंत्री यांच्या नावानं निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना मानसिक त्रास देणारे जे कोण अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्याविरुद्ध शासनानं योग्य ती कारवाई करावी, चौकशी करावी आणि जे कोणी दोषी आढळतील त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करावी. याबाबतचं आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकारी सर जळगाव यांना देत आहोत. बाब तडवी, बालविकास प्रकल्प अधिकारी आणि संपूर्ण जिल्ह्यातले महिला व बालविकास विभागाचे अधिकारी, कर्मचारी सर्व आज इथे उपस्थित आहेत.
आहे 50% पदांवरती काम करत होते आदरणीय राऊत साहेब आणि त्याचं प्रेशर त्यांच्यावरती सतत होतं. त्यांना प्रत्येक गोष्ट चांगली आणि उत्कृष्ट लागायची आणि चांगलं होण्यासाठी ते सतत कार्यक्षम राहायचे. त्या दिवशी जी घटना घडली, आदरणीय मयुरीताई गेल्या त्या दिवशीसुद्धा सर VC घेत होते. 11:30पर्यंत सरांनी VC join केली आणि त्यानंतर सर त्यांच्या उपचारासाठी दवाखान्यात गेले. आम्हाला सतत जाणवत होतं की सर तणावात आहेत, पण सरांनी कधी आम्हाला सांगितलं नाही की ते तणावात आहे, पण त्यांच्या चेहऱ्यावरती ते स्पष्ट दिसत होतं आणि तो तणाव कुटुंब म्हणून घरामध्ये सुद्धा सहन झाला नाही मॅडमला आणि म्हणून कदाचित मॅडमचा दुर्दैवी मृत्यू झाला. आणि आत्ता यापुढे सुद्धा शासनाने थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. आम्ही लेकी वाचवण्यासाठी प्रयत्न करतो, पण आमची एवढी मोठी अधिकारी लेक गेली, ते दुःख कधीच गौरी आणि गाथा यांच्यासाठी कधीच भरून न निघणारं दुःख आहे. तर प्रशासनाने योग्य वेळी रिक्त पदं भरणं, कामाला योजना काढताना त्याच्यासाठी वेगळी यंत्रणा देणं, त्याच यंत्रणेवरती दबाव टाकून ते काम करून घेणं योग्य नाही. यापुढे तरी एक बळी गेलेला आहे, अशा अनेक बळी जाऊ नये म्हणून त्यांच्या कामकाजाच्या पद्धतीत त्यांच्या प्रशासकीय कामाच्या पद्धत त्यांनी बदल करावा आणि यापुढे अशी घटना घडणार नाही असं बघावं असं मला वाटतं.